5, 4, 3, 2, 1.
मालेगाव शहरात कोंम्बिग सर्चमुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले. मालेगाव शहरात नाशिक ग्रामीण पोलिसांकडून शनिवारी दिनांक 10 व रविवारी दिनांक 11 ऑगस्ट 2024 असे सलग 2 दिवस अचानक कोंबिंग मोहीम राबविण्यात आली. तर अवैध धंद्यावर छापेमारी करून पोलिसांनी 53,127 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांच्या कारवाईने शहरातील अवैध धंदेचालकांचे धाबे दणाणले आहे, तर नागरिकांकडून मात्र स्वागत करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आगामी विविध सणोत्सव तसेच विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, सराईतांसह गुन्हेगारांवर वचक बसावा, यासाठी मालेगाव पोलिसांतर्फे कोंबिंग मोहीम, ऑपरेशन ऑलआउट व नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करण्यात आली. येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या नेतृत्वाखाली शहराचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीरसिंह संधू व कॅम्पचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसह मालेगाव शहर, आझादनगर, आयेशानगर, पवारवाडी, रमजानपुरा, छावणी, किल्ला, कॅम्प पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अचानक तपासणी सत्र राबविले. यात वरील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी दुय्यम अधिकारी व अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस ठाणेनिहाय पथके तयार करून छापामारी कारवाई व प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी मोहिमेत शहरातील एकूण 37 संशयितांविरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. तसेच मिळून आलेल्या संशयितांना चांगल्या वर्तणुकीबाबत समज देण्यात आली आहे. या कारवाईत आझादनगर भागात मटका, जुगार व वाहनांत अवैध गॅस भरणा केंद्र, शहर हद्दीत अवैध दारूविक्री अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले, तर पवारवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून शासनबंदी असलेला गुटखा जप्त करण्यात आला. शहराची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे यापुढे देखील अशाच प्रकारे प्रभारी कारवाई चालूच राहणार असल्याने पोलिसांनी सांगितले आहे. पोलीस ठाणेनिहाय कारवाई. आझादनगर पोलीस ठाणे पहिल्या कारवाईत मदनीनगरात विनापरवाना मिलन मटका जुगारावर दुपारी 3:15ला छापा टाकला. यावेळी रशीद शाह, शब्बीर शाह राहणार मदनीनगर व दोघे संशयित असे तिघेजण जुगार खेळताना व खेळविताना मिळून आले. त्यांच्या ताब्यातून 2170 रुपये मिळून आले. दुसऱ्या कारवाईत अन्सारी रहेमान मोहम्मद सिद्दीकी राहणार चमननगर, मेनरोड हा बेकायदेशीररित्या घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनांत गॅस भरण्याचे उद्देशाने मिळून आला. त्याच्या जवळून 12,100 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. मालेगाव शहर पोलीस ठाणे आसिफ शहेजाद अब्दुल रऊफ राहणार निहालनगर, मालेगाव हा गावठी हातभट्टीची तयार दारू बेकायदेशीररित्या सफेद रंगाच्या कॅनमधून विक्री करताना मिळून आला.
त्याच्याजवळून 2160 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. रमजानपुरा पोलीस ठाणे विनोद प्रल्हाद पवार राहणार आंबेडकरनगर द्याने याच्या ताब्यातून 1500 रुपयांची विनापरवाना बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली. पवारवाडी पोलीस ठाणे शेख वसीम शेख सुपडू राहणार आयेशानगर याच्या ताब्यातून शासनबंदी असलेल्या गुटख्यासह 32,887 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. छावणी पोलीस ठाणे कुणाल राजेंद्र गायकवाड राहणार खलील शेठजी चाळ, संगमेश्वर याच्याजवळ 2390 रुपयांची अवैध दारू मिळून आली, ती हस्तगत करण्यात आली. Crime diary news साठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.